Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. मान्सून मुंबईमध्ये दाखल झाल्यापासून पावसाची रिमझिम सुरू आहे. राज्यातही पावसाने चांगलाच जोर धरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. महाराष्ट्रात मान्सून व्यापायला 2 दिवस लागणार असल्याची अपेक्षा आहे. दरम्यान राज्यात पुढील 4 दिवस पावसाची शक्यता कायम आहे. मुंबई, ठाणे, रायगड, पालघर या जिल्ह्यांसह कोकणात पुढील 4 दिवस पावसाच्या सरी पाहायला मिळतील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधत तेलुगू देसम आणि जेडीयूमुळे मदत झाली नसती तर बहुमताची पूर्तता करण्याची क्षमता भाजपमध्ये नव्हती असं शरद पवार म्हणालेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे तिसऱ्या कार्यकाळासाठी पूर्ण बहुमत आहे का असा सवाल शरद पवारांनी उपस्थित केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात शरद पवार बोलत होते. शिरूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी केलेल्या जातीपातीच्या विधानावर नवनिर्वाचित खासदार अमोल कोल्हे यांनी चांगला टोला लगावला आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले की पराभूत मानसिकतेतून केलेल्या विधानाला मी महत्त्व देत नाही. तसेच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी कार्यक्रमातील भाषणादरम्यान राजीनाम्याच्या वक्तव्यावर बोलताना म्हणले की पुढे 4 महिन्याच्या निवडणुकीच्या दृष्टीने ते बोलले, त्याचा दुसरा अर्थ काढू नये असंही अमोल कोल्हे म्हणाले. पुण्याला मंत्रिपद मिळालं आहे, मात्र त्याचा उपयोग पुण्यासाठी झाला पाहिजे, कंत्राटीदारांसाठी नाही असा खोचक टोला सुप्रिया सुळेंनी मोहोळ यांना लगावला होता. आता मुरलीधर मोहोळांनी सुप्रिया सुळे यांना केलेल्या टीकेला खोचक शब्दांमध्ये प्रत्युत्तर दिलं. त्यांनी सांगितलं की ठेकेदारांची भाषा ताई बोलायला लागल्यानं आज मला हसू येत आहे. कोणाच्या प्रॉपर्टी कुठे आहेत हे जनतेला माहीत आहे. पुढील काळामध्ये आम्ही कार्यकर्ते जशात तसे उत्तर देऊ असा इशारा यावेळी त्यांनी दिला आहे. भिवंडी तालुक्यातील सरसवली MIDC येथील डायपर बनवणाऱ्या फॅक्टरीला भीषण आग लागली होती. सदाशिव हायजेनिक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला भीषण आग लागली आहे. भिवंडी कल्याण ठाणे येथील अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल होऊन आग आटोक्यात आणली. आगीचे कारण अजूनही समजू शकले नाही. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जालना जिल्ह्यात मुसळधार पावसाला सुरुवात झाली. मागच्या 2 दिवसांपासून जिल्ह्यात सलग पाऊस पडतोय. सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास अचानक ढग दाटून आल्यानं जोरदार पावसाला सुरुवात झाली. जिल्ह्यातील परतूर, मंठा, जालना, घनसांगवीसह सर्वच भागात मुसळधार पावसानं हजेरी लावली. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा 25वा वर्धापन दिन होता. दोन्ही गटांनी हा वर्धापन दिन साजरा केला. शरद पवार यांनी यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली. गेल्या काही दिवसापासून लोकसभा निवडणुकीचा प्रचार सुरू होता. आता लोकसभेचा प्रचार थांबला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खासदार शरद पवार यांच्यावर टीका करताना भटकी आत्मा या शब्दाचा प्रयोग केला होता. दरम्यान आता या टीकेवर खासदार शरद पवार यांनी आज प्रत्युत्तर दिलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व मर्यादा पाळल्या नाहीत. आम्ही राजकीय पक्ष एकमेकांवर टीका करतो पण मर्यादा पाळतो. त्यांनी माझा भटकी आत्मा म्हणून उल्लेख केलाय. एका दृष्टीने बरंच झालं. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आत्मा कायम राहतो, हा आत्मा राहणार, आत्मा तुम्हाला सोडणार नाही, असा पलटवार शरद पवार यांनी केला. जमिनीच्या आर्थिक देवाणघेवाणीतून प्रॉपर्टी खरेदी विक्री काम करणाऱ्या तरुणावर हल्लेखोरांनी प्राणघातक हल्ला केल्याची घटना गोंदिया परिसरातील किसान चौक येथे रविवारी घडली. महेश विजयकुमार दखने या प्रॉपर्टी डीलरचा उपचार घेतानाच खासगी रुग्णालयात मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी 4 आरोपींना अटक केली आहे. काल मोदी सरकार शपथविधीनंतर सर्वांच्या नजरा खातेवाटपात लागल्या होत्या. मोदी सरकारची पहिली बैठक पार पडली. यात खातेवाटप झाली असल्याचं समोर आलंय. त्यानुसार भाजपचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांच्याकडे पुन्हा एकदा रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आली आहे. याशिवाय अमित शहा, राजनाथ सिंह, निर्मला सीतारामन आणि एस जयशंकर यांनाही त्यांचेच पूर्वीचे खाते मिळाले आहे. पिसाळलेल्या कुत्र्याने केलेल्या हल्ल्यात धुळे शहरातील बोरसेनगर येथील 3 वर्षीय बालिकेचा मृत्यू झाला होता. धुळे शहरात पिसाळलेल्या कुत्र्यांची संख्या वाढली असून बालकांवरही हल्ले वाढले आहे. शिंदे शिवसेनेकडून धुळे महापालिकेच्या प्रवेशद्वारावर मृत्यू पावलेल्या बालिकेला श्रद्धांजली वाहत अनोखं आंदोलन करण्यात आलं. येत्या 8 दिवसात मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त धुळे महापालिकेने करावा, अन्यथा अधिकाऱ्यांच्या दालनात मोकाट व पिसाळलेले कुत्रे सोडू, असा इशारा शिंदे यांच्या शिवसेनेकडून देण्यात आला. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.